नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्ष 2024चे वार्षिक राशीफल जाणून घेणार आहोत. हे राशीफल गुरु, शनी आणि राहू केतू यांचा प्रामुख्याने विचार करून तयार केलेले आहे, कारण हे ग्रह एका राशीत दीर्घकाळ वास्तव्यास असतात. म्हणजे असे की गुरु हा एका राशीत 13 महिने, शनी हा एका राशीत 30 महिने आणि राहू आणि केतू हे ग्रह एका राशीत 18 महिने वास्तव्यास असतात. म्हणजे यांचे परिणामही आपणावर दीर्घकाळ टिकणारे असतात. तर चंद्र हा अतिशीघ्रतेने म्हणजे प्रत्येक 2.25 दिवसाला आपले राशी परिवर्तन करतो, त्यामुळे त्याची फले शीघ्रतेने बदलणारी असतात. तर सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र हे ग्रह साधारणतः 1 ते 1.5 महिन्यात आपले राशी परिवर्तन करतात. त्यामुळे गोचरीने यांचे परिणामही सतत बदलणारे असतात. आज सर्वप्रथम आपण मेष, वृषभ आणि मिथुन या राशींच्या आणि लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2024 कसे असणार आहे हे पाहणार आहोत. ज्यांचा चंद्र ज्या राशीत असेल ती त्यांची चंद्रराशी असते. तसेच लग्नपत्रिकेत प्रथमस्थानी जो अंक असतो ती त्याची लग्नराशी असते. म्हणजे लग्नराशी आणि चंद्रराशीप्रमाणे हे राशीफल पाहता येईल. ज्यांच्या पत्रिकेमध्ये लग्नराशी आणि चंद्रराशी एकच आहे त्यांनी एकाच राशीचे राशीफल पाहावे. तर ज्यांच्या पत्रिकेमध्ये राशीस्वामी आणि लग्नस्वामी हे भिन्न आहेत त्यांनी त्या दोन्ही राशींचे राशीफल पाहून त्यानंतर आपला निर्णय ठरवावा. आज सर्वप्रथम मेष राशी आणि लग्नाच्या जातकांविषयी आपण चर्चा करूया. मेष राशी आणि लग्नाच्या जातकांसाठी भाग्येश गुरु हा लग्नी विराजमान आहे. तो मे 2024 पर्यंत तेथे राहील. त्यानंतर आपले राशी परिवर्तन करून तो वृषभेत जाईल. अशा गुरुची दृष्टी ही पंचम, सप्तम आणि नवम भावावर आहे. कर्मेश शनी हा आपल्या मूल त्रिकोण राशीत म्हणजे कुंभ राशीत विराजमान असून सध्या तो लाभभावात आहे आणि त्याची दृष्टी ही प्रथम, पंचम आणि अष्टम भावावर आहे. राहू हा व्ययस्थानी मीन राशीत असून त्याची दृष्टी चतुर्थ, षष्ठ आणि अष्टम भावावर आहे. तर केतू हा षष्ठस्थानी कन्या राशीत विराजमान असून त्याची दृष्टी दशम, द्वादश आणि द्वितीय भावावर आहे. शनी हा आपल्या तिसऱ्या दृष्टीने मे 2024 पर्यंत गुरुकडे पाहत आहे, त्यामुळे सर्व कार्यामध्ये विलंब होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र हे फलादेश बदलतील. मेष राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरु हा भाग्येश असून तो लग्नी आहे. हे सर्व स्थिती अनुकूल अशी म्हणता येईल. मेष राशीच्या आणि लग्नाच्या जातकांसाठी भाग्योदयाचे योग येतील. हातून धार्मिक कृत्ये घडतील. ज्यांना विवाहाची इच्छा आहे अशा विवाहेच्छुकांचे विवाह मे 2024 पर्यंत जमून येतील. संततीप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना संततीचा लाभ मे 2024 पर्यंत आहे. तथापि शनीची दृष्टी असल्याने त्यात काही विघ्नबाधा येण्याचीही शक्यता आहे, कारण पंचम स्थान हे संततीस्थान तसेच विद्यास्थान तसेच प्रेमाचेही स्थान आहे. शनी हा लग्नावर पाहतो, त्यामुळे कार्य विलंबाने पूर्ण होणार. प्रेमीजनांसाठी मे 2024 पर्यंतचा कालखंड हा अनुकूल आहे, परंतु शनीच्या दृष्टीमुळे काही अकारण वाद तसेच गैरसमज होण्याची देखील शक्यता आहे. राहू हा व्ययस्थानात आहे. असा राहू हा कोर्ट कचेरी दाखवतो. ज्यांचे कोर्ट कचेरी संबंधित कामे आहे अशांनी या काळात सावधानता बाळगावी. अशा राहूची पाचवी दृष्टी ही सुखस्थानावर म्हणजे चतुर्थ स्थानावर आहे, त्यामुळे गृहकलहाची देखील शक्यता आहे. राहूची सातवी दृष्टी षष्ठ स्थानावर असल्याने आरोग्याच्या काही छोट्या मोठ्या तक्रारीही उद्भवतील. कोर्ट कचेरी मागे लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गासाठी मे 2024 पर्यंतचा कालखंड हा अनुकूल आहे. त्यानंतर थोडी त्यात प्रतिकूलता येईल. मात्र उच्च शिक्षणासाठी अथवा परदेशी नोकरीसाठी जाणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. मे 2024 नंतर गुरु हा धनस्थानात येईल आणि धनस्थानाचे सर्व मार्ग मोकळे होतील, कारण गुरु हा धनाचा देखील कारक आहे. मेष राशी आणि लग्नाच्या जातकांसाठी दाम्पत्य जीवन हे अनुकूल आहे. म्हणजे एकंदरीत विचार करता मेष राशी आणि लग्नाच्या जातकांसाठी मे 2024 सर्व बाजूंनी अनुकूलता दर्शवणारे आहे. तथापि ज्यांना काही त्रास होतील त्यांच्यासाठी मारुतीची उपासना आणि गणपतीची उपासना केल्यास मार्गातील विघ्न आणि अडथळे दूर होण्यास नक्की मदत होईल. आता आपण वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी मे 2024 कसे असणार आहे ते पाहूयात. वृषभ रास आणि वृषभ राशीच्या लग्नांसाठी अष्टमेश आणि लाभेश असलेला गुरु हा व्ययस्थानी गोचरीने मे 2024 पर्यंत आहे. त्यानंतर तो आपले राशी परिवर्तन करून वृषभेत जाईल, म्हणजे लग्नी येईल. शनी हा भाग्येश आणि कर्मेश असून कर्मस्थानी आहे, ही अत्यंत श्रेष्ठ गोष्ट आहे. अशा शनीची तिसरी दृष्टी व्ययभावावर, सातवी दृष्टी चतुर्थ भावावर आणि दहावी दृष्टी सप्तम भावावर आहे. तर राहू हा लाभस्थानात विराजमान असून त्याची दृष्टी तृतीय भावावर, पंचम भावावर आणि सप्तम भावावर आहे. तसेच केतू हा पंचमस्थानात कन्या राशीत विराजमान असून त्याची दृष्टी नवम भाव, लाभभाव आणि लग्नावर आहे. मे 2024 पर्यंत व्ययस्थानी असलेल्या गुरुमुळे वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांना हा पिरियड तसा फारसा अनुकूल नाही, परंतु हा गुरु धार्मिक कार्यासाठी उद्युक्त करणारा आहे. तसेच धन धार्मिक कार्यांसाठी खर्च होईल. धार्मिक कृत्ये करून भाग्योदय वृद्धीचे योग येतील. तसेच तीर्थयात्रेचे देखील योग आहेत. भाग्येश आणि कर्मेश हा शनी आहे. कर्मात मूल त्रिकोण राशीत शनी अत्यंत श्रेष्ठ फळे देतो. करिअरच्या दृष्टीने सर्व बाजूने अनुकूलता आहे. विद्यार्थी वर्गासाठी मे 2024 पर्यंतचा कालखंड हा प्रतिकूल आहे. त्यानंतर राशी परिवर्तन करून वृषभ राशीत आलेला गुरु सर्व कार्यांसाठी अनुकूलता आणि शुभत्व दर्शवतो. भाग्योदयाचे योग आहेत. ज्यांना विवाहाची इच्छा आहे अशा विवाहेच्छुकांचे विवाह मे 2024 नंतर घडून येतील. ज्यांना संतती प्राप्तीची कामना आहे अशांसाठी मे 2024 नंतरचा कालखंड हा अनुकूल आहे. मे 2024 पर्यंत ग्रहसौख्य हे वृषभ राशीच्या जातकांसाठी उत्तम आहे. म्हणजे ज्यांना पारिवारिक सौख्य उत्तम आहे त्यांनी अर्धी बाजी ही जिंकल्यासारखी असते, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही. प्रेमीजनांसाठी मे 2024 पर्यंतचा कालखंड काहीसा प्रतिकूल आहे. त्यानंतर मात्र त्यात सुधारणा होईल. व्यापारी वर्गासाठी मे 2024 पर्यंतचा कालखंड हा थोडा त्रासदायक आहे. त्यानंतर मात्र गुरु लग्नी येऊन तो सप्तम स्थानावर म्हणजे व्यापार क्षेत्रावर दृष्टी टाकतो. त्यामुळे सर्व बाजूने जबरदस्त सफलता मिळण्याची शक्यता आहे. जे पार्टनरशिपमध्ये व्यापार करतात त्यांनी आपली वाणी मधुर ठेवावी, त्यायोगे अडथळे दूर होतील.
ज्यांना शक्य आहे त्यांनी या काळामध्ये सप्तशतीचा पाठ करावा किंवा कीलक स्तोत्र, अर्गला स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा कुलदेवतेची आराधना करून मार्गातील अडथळे दूर होण्यास नक्की मदत होईल. आता मिथुन रास आणि मिथुन लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2024 कसे असणार आहे ते आपण पाहू. मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरु हा सप्तमेश आणि कर्मेश होऊन लाभस्थानात विराजमान आहे. ही अत्यंत शुभ स्थिती आहे. अशा गुरुची दृष्टी ही तृतीय, पंचम आणि नवम भावावर आहे. शनी हा भाग्यभावात कुंभ या आपल्या मूल त्रिकोण राशीत विराजमान असून त्याची दृष्टी एकादश भाव, तृतीय भाव आणि षष्ठ स्थानावर आहे. ही देखील सुस्थिती आहे. राहू हा कर्मस्थानी मीन राशीत असून त्याची दृष्टी द्वितीय, चतुर्थ आणि षष्ठ स्थानावर आहे. केतू हा सुखस्थानी कन्या राशीत विराजमान असून त्याची दृष्टी अष्टम, दशम आणि द्वादश भावावर आहे. मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी लाभस्थानात असलेला गोचरीचा गुरु अत्यंत श्रेष्ठकारक आहे. मे 2024 नंतर मात्र हा गुरु व्ययस्थानी जाईल, त्यावेळे थोडी प्रतिकूलता निर्माण होईल. भाग्येश शनी भाग्यात ही अत्यंत श्रेष्ठ स्थिती आहे. धार्मिक कृत्याने भाग्योदयाची जोड मिळेल. भाग्यस्थानात कोणताही ग्रह वाईट फळ साधारणतः देत नाही. मिथुन रास आणि लग्नांच्या जातकांमध्ये करिअरचा विचार करायचा झाल्यास प्रायव्हेट आणि सरकारी नोकरीसाठी कामाच्या ठिकाणी काही राजनीती होण्याची शक्यता आहे, परंतु अंतिमतः विजय तुमचाच होईल. जे जातक राजकारणाशी संबंधित आहे त्यांना हा वर्षभर कालखंड अनुकूल आहे. धनयोगासाठी हे वर्ष अनुकूल आहे. मे 2024 नंतर खर्चाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, परंतु हा खर्च चुकीच्या कारणांसाठी मात्र होणार नाही. व्यापाऱ्यांसाठीही उत्तम संधी आहे. धनागमनात विलंबाने का होईना पण धनप्राप्तीचे योग आहेत. ज्या जातकांना विवाहाची इच्छा आहे अशा जातकांचे लग्न मे 2024 पर्यंत जमून येण्याची शक्यता आहे. तसेच मे 2024 पर्यंतचा कालखंड संततीप्राप्तीसाठीही अनुकूल आहे. प्रेमीजनांसाठी मे 2024 पर्यंतचा कालखंड अनुकूल आहे. त्यानंतर त्यात थोडी प्रतिकूलता येण्याची शक्यता आहे.
दाम्पत्य जीवनही अनुकूल आहे. गृहकलहाची शक्यता मे 2024 नंतर कमी होईल. मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी छोट्या भावंडांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. ज्यांच्या घरात अशी परिस्थिती आहे त्यांनी सावधानता बाळगावी. मिथुन राशीला साडेसाती, ढय्या असे काहीही नाही. त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांसाठी वर्ष 2024 सर्व बाजूनी अनुकूलता असे देणारे आहे. तथापि काही कारणास्तव त्रास होत असल्यास मारुतीची आणि गणपतीची उपासना ही श्रेयस्कर ठरणारी आहे. हे राशीफल गुरु, शनी आणि राहुकेतू यांचा विचार करून केलेले आहे. तसेच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये शुभयोग आहेत आणि गोचरीने जे देखील शुभयोग आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. मूळ पत्रिकेत अशुभयोग जास्त असतील आणि गोचरीचे भ्रमण शुभ असेल तर शुभत्वाची शक्यता आणि अशुभयोग जास्त असतील तर अशुभाची जास्त शक्यता आहे. कारण मूळ कुंडली आणि महादशा यांचा विचार करूनच गोचरीचे फलादेश ठरतात. कारण गोचर हे ऋतुकालासारखे आहे, ते सतत बदलत असते. मूळ पत्रिकेला अनुसरून राशीफल पाहावे. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया मिथुन, माफ करा, कर्क, सिंह आणि कन्या राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी वार्षिक फल कसे आहे ते पाहू.